नमस्ते बालमित्रांनो, मी मागच्या टायमाला तुम्हाला एक प्रश्न विचारला होता अद्रकचा आणि पेरूचा. तो तुम्हाला मी आज ते दाखवणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला सांगते, आज माझ्या कमेंटमधून आहे ना, माझ्या माणसांमधून वाहिदा कासू यांनी तो उत्तर बरोबर दिलेला आहे. तेव्हा तो उत्तर काय आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. हा पेरू आहे, हा पेरू तो आपण खातो ना, तो हा पेरू आहे. ह्याच्याबद्दल मी एक प्रश्न विचारला होता. हा पेरू म्हणतो मी जिवंत माणसाला मारेन पण माझ्यामध्ये हे आहे, म्हणजे हा पेरूचा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न होता, हे अद्रक आहे. हे अद्रक म्हणतो मी मेलेल्या माणसाला जिवंत करेन. हा अद्रक म्हणतो मी मेलेल्या माणसाला जिवंत करेन पण माझ्यामध्ये हे आहे, म्हणजे हे काय? हे म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त एका माणसाने मला दिलेलं आहे, त्या वाहिदा कासू. आता त्यांनी उत्तर दिलेलं आहे ते मी तुम्हाला आता, आणि ते खरं उत्तर आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. हा पेरू आहे, हा पेरू कापलेला आहे. ह्याच्यामध्ये किती बिया आहेत बघा. हे पेरूमध्ये असे कितीतरी अनेक बिया आहेत आणि बिया आहेत ना ते पण असे कडक आहेत एकदम एकदम बिया. म्हणजे पेरू खातो ना आपण, ते दाताखाली एकदम कडकड आवाज येतो ते पेरूचा. हा पेरू आहे आणि हा कापून दाखवला आहे. या पेरूमध्ये बिया आहेत ना, हे जर बिया नसते ना आणि मासाचा गोळा असताना तर तो माणसाने खाल्ला असता तर खरोखर माणूस मेला असता. कारण तो माणूस मरत का नाही, कारण ह्याच्यामध्ये बिया आहेत, एवढ्या बियामध्ये पावर असते. आता आपण कसं पावसामध्ये आणि थंडीमध्ये पेरूची गाडी जर असेल, मुलं जर मागत असतात ना, मम्मी पेरू दे, तर मम्मी काय म्हणते, नको तो पेरू, आता थंडीमुळे आहे ना सर्दी खोकला होतो, असं म्हणून तो पेरू घेत नाहीत. म्हणजे याचं कारण आहे हे पेरूचं. पेरू काय म्हणतो, मी जिवंत माणसाला मारेन. आता तो म्हणतो ना माझ्यात हे आहे, म्हणजे ह्या बिया, ह्या ज्या पेरूमध्ये बिया आहेत ना, ह्या बिया कारण आहेत, त्याच्यामुळे माणूस मरत नाही हे खाल्ल्याने. आता हे अद्रक आहे, हे अद्रक काय म्हणतो पेरूला, तू मारशील पण मी मेलेल्या माणसाला जगवीन, पण माझ्यामध्ये हे आहे. आता ह्या अद्रकमध्ये काय आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. आता अद्रकमध्ये काय आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. हे अद्रकचा आहे ना मी रस काढून ठेवला आहे, मिक्सरला लावून पाव किलो अद्रक आणला आणि त्याचा हा रस काढला आहे. आता रस काढून मी म्हणजे 1 तास ठेवला आहे काढून, पहिलाच काढून ठेवला होता. ते मी आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय आहे ते दाखवते.
आता याच्यामध्ये काय आहे ना ते बघा, हे बघा काय आहे ते. हा जो चीक आहे ना, हा चीक नसता ना तर माणूस कधीच मेला नसता. म्हणजे अद्रक खाऊ नये ना तो माणूस जिवंत राहिला असता. हे बघा असा प्रकार अद्रकमध्ये आहे. हे बघा कसा चीक असतो, हा चीक आहे बघा. ह्याच्यामुळे माणूस मरत नाही, म्हणजे मेला नसता ह्याच्यामुळे. हे नसतं तर, आणि नुसता हे रसच असताना तर माणूस कधीच मेला नसता आपल्या दुनियेमध्ये. हे असं अद्रकचं हे असं कारण आहे आणि असं अद्रकचा हा प्रश्नाचं उत्तर आहे. हे असं माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं अद्रकचं आणि पेरूचं. हे मी आता तुम्हाला सांगितलं आहे. हे आता माझी गोष्ट संपली आहे. आता मी पुढची स्टोरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते.